Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता 12वी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यताप्राप्त आदर्श महाविद्यालय, BA, BCom आणि BSc. Adarsh paramedical institute, BSc MLT, BSc MIT, DMLT, PGDMLT आणि ADMLT. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute, Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02488 297104. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे या ठिकाणी साई गगन मोटार रिवायडिंग दुकानामध्ये धाडसी चोरी झाली आहे. केवळ 7 मिनिटांमध्ये 1.5 लाख रुपयांचं इलेक्ट्रिक सामान चोरट्यांनी चोरून नेलंय. तर हे चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झालेत. पिंपरणे या ठिकाणी नंदू ठोंबरे यांच्या मालकीचं साई गगन इलेक्ट्रिकल्स आणि मोटार रिवायडिंगचं दुकान आहे. तर या दुकानच्या शटरचं कुलूप तोडून अनोळखी चोरांनी शटर उचकटून आतमध्ये प्रवेश केला आणि आतील सामानाची उचकापाचक करत 7 मिनिटांमध्ये 1.5 लाखांची चोरी केली. यामध्ये महागड्या कॉपर तारा, एक मोबाईल, एक इलेक्ट्रिक मोटार आणि इलेक्ट्रिक साहित्य असा मुद्देमाल चोरून नेला. तर गावातील सबस्टेशनजवळ असलेल्या साई गगन इलेक्ट्रिकल्स आणि मोटार रिवायडिंग दुकानामध्ये तर गावातील सबस्टेशनजवळ असलेल्या साई गगन इलेक्ट्रिकल्स आणि मोटार रिवायडिंग दुकानामध्ये ही चोरी झाल्यामुळं पिंपरणे ग्रामस्थांमध्ये घबराट पसरली आहे. रविवारी पहाटे 5:30च्या दरम्यान ही धाडसी चोरी झाली आहे. चोरट्यांनी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं ही चोरी केली आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यामध्ये जबरी चोरीचा गुन्हाही दाखल झालाय. दुकानात लावलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये हे चोरटे कैद झालेत. या धाडसी चोरीचा तपास लावण्याचं पोलिसांसमोर आव्हान आहे.
रात्री पहाटे 4 वाजता चोरी झाली. 1.5 लाख मुद्देमालासह माल गेला.
काय काय गेलं ते
मोटर गेली,
अजून?
कॉपर, स्क्रॅप, बेरिंगा, मोबाईल.
असं एकूण 1.5 लाख ना, सगळे मिळून 1.5 लाख.
ते आमच्या गावचे जे वाइंडर नंदू ठोंबरे आहेत, त्यांचं दुकान जॅकच्या सहाय्याने शटर उचकलेलं दिसलं आणि आतमध्ये प्रत्यक्ष कॅमेरे चेक केल्यानंतर बऱ्याच गोष्टी दिसल्या. त्याच्यामध्ये चोरांचे चेहरेही दिसत आहेत. तसेच हे चोर काल दुपारी देखील या दुकानावरती टेहळणी करण्यासाठी आले होते असं त्या दुकान मालकांचं म्हणणं आहे. कारण त्यांनी त्यावेळी जी गाडी आणली होती तीच गाडी रात्री चोरी करतानाच्या वेळी सुद्धा दिसत आहे आणि योगायोगाने या गाडीचा नंबर देखील कॅमेऱ्यामध्ये दिसतोय. त्याच्यामुळे साहजिकच या चोरांना पकडणं आपल्याला अतिशय सोपं होईल.
तसंच आतमध्ये त्यांनी फक्त स्क्रॅपिंगचं मटेरियल नेलेलं आहे, बाकी कुठल्याही मटेरियलला हात लावलेला नाही. दुकानदारांच्या म्हणण्यानुसार साधारण 1 ते 1.25 लाख रुपयाचा मुद्देमालासह एक मोबाईल त्यांचा गेलेला आहे. आत्ताच पोलीस स्टेशनवरून बीटचे कर्मचारी येऊन त्यांनी सगळी पाहणी आणि रिपोर्ट पंचनामा करून गेलेले आहेत. मी सर्व पिंपरणे गावकऱ्यांना अशी विनंती करतो की आपण आपल्या सर्व दुकानावरती अगदी शटरपासून तर आतमध्ये सगळीकडे कॅमेरे बसवण्याची व्यवस्था करावी, कारण आता चोर हे अतिशय खालच्या पातळीला जाऊन म्हणजे अगदी छोट्या छोट्या चोऱ्यासुद्धा ते करण्यासाठी फार मोठं मोठं धाडस करताना दिसत आहेत. गावकऱ्यांना मी विनंती करेल की आपण आपल्या दुकानात कॅमेरे बसवावेत, लोकांनी रात्रीचं सतर्क राहावं. मी या चोरीच्यासाठी यांना म्हणजे लवकरात लवकर शोध लागावा अशी मी पोलीस स्टेशनला विनंती करतो. आणि
या CCTV फुटेजच्या आधारे दोन युवक दुकानाकडे येताना दिसले. यामध्ये एक संशयित दुकानात शिरला. दुकानातील कॉपर तारा, मोबाईल, इलेक्ट्रिक मोटार आणि इलेक्ट्रिक साहित्य असा ऐवज घेऊन तो पसार झाला. या घटनेची माहिती समजताच पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल टोपले, ओंकार शेंगाळ यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.